मुंबईतले सगळे नेते घरात आणि उद्धव ठाकरे मैदानात. शिवसैनिकांना दिले मोठे आदेश. मुंबईतील शिवसैनिक आता मराठ्यांच्या सोबत. नेमकं काय झालंय आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईत कोणते आदेश दिले आहेत की त्याने मराठा बांधवांना चांगला दिलासा मिळेल, ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तसेच इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आझाद मैदानात मुंबईत मोठं जनआंदोलन सुरू आहे. ते आंदोलन सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच भाजपा शिंदे गट, अजित पवार गटाचे नेते हे राजकारणात आणि अमित शहांच्या सोबत फिरण्यात जे व्यस्त आहेत, परंतु ठाकरेंच्या शिवसेनेने आता मोठी जबाबदारी आणि आपला खारीचा वाटा मराठी माणसासाठी, महाराष्ट्रातील मराठ्यांसाठी घेतलेला असून उद्धव ठाकरे यांनी मोठं जे काही आंदोलन चालू आहे त्याला आपण चांगली मदत करणार असा शब्द मनोज जरांगे पाटलांना काल फोनवर अंबादास दानवे यांच्याद्वारे दिला आणि अनेक ठिकाणी मदतीचा ओघ सुरू झाला. ठाण्यात सुद्धा अनेक ठिकाणी राजन विचार यांच्या नेतृत्वात मदत झाली. तसेच आझाद मैदाना शेजारी असलेले शिवसेनेचे विभाग प्रमुख शिंदे यांच्याद्वारे सुद्धा रोज एका टायमाला दहा हजार लोकांचं जेवण, नाश्ता, चहा पाणी हे करत आहेत. त्यामध्ये खासदार असलेले अनिल देसाई हे सुद्धा ग्राउंड लेवलला उतरले आहेत. सोबतच अरविंद सावंत हे सुद्धा उतरलेले आहेत. सर्वांच्या द्वारे मराठा बांधवांसाठी अनेक ठिकाणी चहा नाश्त्याची सोय केलेली आहे. त्यामुळे जी काही परवड पहिल्या दिवशी भाजपा सरकार म्हणजेच बी एम सीद्वारे आयुक्तांनी केली होती ती आता परवड होणार नाही, कारण मुंबईत ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे हे एकत्र आल्यानंतर दोघांनी अनेक ठिकाणी मराठा बांधवांना मदत केलेली दिसते. मुंबईत आलेला हा गरीब शेतकरी मराठा बांधव याची परवड होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी, मनसैनिकांनी सुद्धा अन्नछत्र उभारलेले आहेत. त्यामुळे आता शिंदेगट, भाजपा आणि इतर पक्ष काय करत आहेत असं मराठा बांधव विचारत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस, तुम्ही कितीही नीच राजकारण केलं तरी राज्याच्या अनेक भागातून मदतीचा ओघ सुरू असताना मुंबईतील शिवसैनिक ठाकरेंचे हे आंदोलकासोबत आहेत, त्यामुळे आता काळजीचं कारण नाही असं सुद्धा म्हटलं जात आहे.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणामुळे राज्याचं नुकसान झालं आहे का? आणि ठाकरेंनी आदेश दिल्यामुळे अनेक ठिकाणी ही जेवणाची सोय, नाश्त्याची सोय झाल्यामुळे मराठा बांधव आनंदित आहेत. तुम्हाला काय वाटतं, अशीच जी काही शिवसेनेची संघटना आहे ती मराठ्यांसोबत राहून राज्याचा उत्कर्ष होईल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि उद्धव ठाकरे यांचे धन्यवाद कमेंटमध्ये मांडू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.